भाजप उमेदवार वैशालीताई पालीवाल यांना प्रचंड जनसमर्थन, तेल्हारा शहरात उत्साहाची लाट. आगामी 2 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या तेल्हारा नगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून सौ वैशालीताई जितेंद्र पालीवाल या मैदानात असून त्यांच्या प्रचार मोहिमेने शहरात मोठी चर्चा रंगली आहे. वैशालीताई गेल्या काही दिवसांपासून शहरातील प्रत्येक प्रभागात स्वयं उपस्थित राहून घराघरात संवाद साधत आहेत. भाजपचे 20 नगरसेवक विजयी होतील यासाठी त्या व त्यांच्या पथकाकडून प्रचंड प्रयत्न सुरू असून अनेक प्रभागात त्यांना अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. प्रचार दौऱ्यात त्या जिथे जात आहेत त्या ठिकाणी शेकडो कार्यकर्ते, महिला, युवक व नागरिक स्वतःहून सहभागी होत आहेत. त्यामुळे शहरात तेल्हारा नेतृत्व हवं तर पालिवालच असा सामुदायिक सूर उमटत आहे. स्थानिक नागरिक व ज्येष्ठ मतदारांनी व्यक्त केलेल्या भावना पाहता नगराध्यक्ष पदावर भाजपची बाजू अधिक मजबूत झाल्याची प्रत्यक्ष अनुभूती येत आहे. भाजपचा झेंडा शहरात ठाम होईल अशी उमेदवारांची भावना तर आहेच, पण त्यांना पाठिंबा देण्यासाठी पक्षाचे अनेक शीर्ष नेते भक्कम पाठीशी उभे आहेत. अलीकडेच झालेल्या सभेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रभावी संदेश जनतेपर्यंत पोहोचला असून त्याचा मजबूत परिणाम दिसत आहे. शहरात सर्वत्र राजकीय वातावरण भाजपाच्या बाजूने झुकत असल्याच्या चर्चा सध्या तापल्या आहेत. भाजपचे खासदार अनुपदादा धोत्रे, भाजपा प्रदेश सरचिटणीस आणि आमदार रणधीरभाऊ सावरकर, आमदार प्रकाशभाऊ भारसाकळे, ज्येष्ठ नेते जयश्रीताई पुंडकर, गणेशभाऊ रोठे, गजाननभाऊ उंबरकार, केशवराव ताथोड, उद्योजक महेंद्र गोयंका, अनिलभाऊ पोहणे, मोनिकाताई वाघ यांच्यासह असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते आणि युवा स्वयंसेवक रात्रंदिवस प्रचारात गुंतलेले आहेत. भाजपचा झेंडा शहरात ठाम होईल अशी उमेदवारांची भावना तर आहेच, पण त्यांना पाठिंबा देण्यासाठी पक्षाचे अनेक शीर्ष नेते भक्कम पाठीशी उभे आहेत. अलीकडेच झालेल्या सभेत महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस यांचा प्रभावी संदेश जनतेपर्यंत पोहोचला असून त्याचा मजबूत परिणाम दिसत आहे. शहरात सर्वत्र राजकीय वातावरण भाजपाच्या बाजूने झुकत असल्याच्या चर्चा सध्या तापल्या आहेत. भाजपचे खासदार अनुपदादा धोत्रे, भाजपा प्रदेश सरचिटणीस आणि आमदार रणधीरभाऊ सावरकर, आमदार प्रकाशभाऊ भारसाकडे, ज्येष्ठ नेते जयश्रीताई पुंडकर, गणेशभाऊ रोठे, गजाननभाऊ उंबरकार, केशवराव ताथोड, उद्योजक महेंद्र गोयंका, अनिलभाऊ पोहणे, मोनिकाताई वाघ यांच्यासह असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते आणि युवा उद्योजक स्वयंसेवक रात्रंदिवस प्रचारात गुंतलेले आहेत.
शहराच्या विकासाचे आराखडे, पाणी पुरवठा व्यवस्था, रस्ते, स्वच्छता, महिलांच्या सुरक्षेचे प्रश्न, रोजगार व डिजिटल सुविधा या महत्त्वाच्या मुद्द्यांवर भाजपने स्पष्ट व ठोस भूमिका मांडल्याने मतदारांमध्ये त्यांच्या मोहिमेबद्दल सकारात्मकता निर्माण झाली आहे. वैशालीताई पालीवाल यांनीही तेल्हाऱ्याच्या सर्व समस्या हा माझा थेट जबाबदारीचा विषय असेल, नगर परिषद मजबूत करून विकासाला गती देण्यासाठी मी आणि माझी संपूर्ण टीम पूर्ण क्षमतेने काम करणार आहोत, असा निर्धार जाहीर केला आहे. शहरात सुरू असलेल्या चर्चेनुसार या निवडणुकीत तेल्हारात भाजप एक हाती सत्ता मिळवेल असा ठाम विश्वास अनेक नागरिकांनी व्यक्त केला आहे. अशाच प्रकारच्या निवडणुकी संदर्भात ठळक घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका. DCN news करिता संपादक सागर खराटे.